Study habits for success.
Study habits for success. Okay, आणखी Hemant?
Manifestation, brain power and focus.
Manifestation, brain power and focus. Anshu laptop. आणखी?
Improve your focus
How to improve your focus
and time management. How time management.
and time management. Okay.
हा स्टार्टिंग होता लर्निंग विथ अर्निंग आणि
Learning with earning. How many people want की शिकता शिकता आम्ही पैसे कमवायला पाहिजे?
नाही, मला नाही वाटत.
हा? वाटते वाटते. किती लोकांना वाटते की मी शिकता शिकता पैसे कमवायला पाहिजे? वाटते, बरोबर. काय काय गोष्टी तुम्ही करू शकता? काय करू शकता? बांद्यावर जाऊ शकता,
लॅपटॉपवर पैसे कमवू शकतो.
हा, लॅपटॉपवर पैसे कमवू शकता. Okay, Means technical skills.
Online.
Okay, technical skills तुम्ही शिकू शकता. ठीक आहे. आणखी संस्कृती, what happen? काय झालं?
जॉब कुठं करते? जॉब.
कलश काय म्हणते ते? काहीच नाही. चिठ्ठी कोणी नाही दिली? कोणी दिली नाही? वन काउंट कर.
Twenty four.
Twenty four.
Twenty four.
Two.
Three, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, thirty one,
Thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen,
nine, nineteen, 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 twenty, twenty one, twenty three. अरे, एक कुठे गेला? सरला काउंट केलीस? किती आहे?
Twenty six.
Twenty six, twenty six. इतके लवकर नाही सर, तुम्ही पण टाकले?
नाही, कोणतरी दोन.
हा, सो क्वेश्चन बघू आपण. क्वेश्चनच्या आधी या ठिकाणी आपला सर्वांचा एक प्रश्न होता, फोकस, how to focus, बरोबर. त्याच्यानंतर ब्रेन म्हणजे काय होते, हेमंतचा प्रश्न होता. ब्रेन आणि how to focus. सर्वात महत्त्वाचं आहे, किती लोकांना ब्रेन विषयी माहिती आहे? मेंदूविषयी शिकलो आपण? मेंदूविषयी शिकलो ना आपण? नाही? हो, नाही? मेंदूविषयी आपण शिकलेला आहे, बरोबर. मग किती लोकांना मेंदूविषयी प्रॉपर माहिती आहे?
हं? मेंदू काय करतो, मेंदूमुळे काय होते, तुम्हाला माहिती आहे? तुमचा जो काही मेंदू आहे हा मेंदू संपूर्णतः तुमच्या बॉडीवर कंट्रोल करतो. हं? तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या ब्रेनवर कंट्रोल करू शकतो? हं? करू शकतो का आपण आपल्या ब्रेनवर कंट्रोल? कसं तुम्ही करता? तुमचे इमोशन तुमच्या हातामध्ये आहेत का? हं? रडा बरं, रडा. रडता येतो?
हो हो.
हं? रडा. इमोशन तुमच्या कंट्रोल.
आता नाही. आता हॅपी आहेत सगळे.
हा, आता सर्व हॅप्पी आहेत. मीन्स what? आपले इमोशन आपल्या कंट्रोलमध्ये नाही.
नाही.
हं? सर्वात आधी आपल्या आपल्याला आपल्या थॉटवर कंट्रोल आणावं लागेल. आणि जर थॉटवर कंट्रोल आणायचं आहे, मतलब विचारांवर, जोपर्यंत तुम्ही विचारांवर कंट्रोल आणणार नाही, आणि विचारांवर कंट्रोल आणण्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे ब्रेन म्हणजे काय, आपला जो काही मेंदू आहे हा मेंदू होतो काय. ठीक आहे. आपल्या मेंदूमध्ये तीन मेजर भाग पडतात मेंदूचे. तुम्ही जर बघितलं असेल, दोन मेंदू आहेत आपल्याकडे, मतलब एकच मेंदू आहे पण त्या मेंदूचे काय होतात, भाग पडतात, left right brain and left brain and right brain, left side brain, right side brain पडतात का?
Right.
तुमचा जो काही लेफ्ट साइड ब्रेन आहे, हा काय ब्रेन आहे, हा काय करतो, तुमच्या राईट साइडची पूर्णच्या पूर्ण बॉडी कंट्रोल करतो. ओके. आणि ज्यावेळी तुम्ही लेफ्ट साइडमधून एखादी कृती करता त्यावेळी तुमचा जो काही राईट साईडचा ब्रेन आहे तो राईट साईडचा ब्रेन ऍक्टिव्ह होतो. क्लिअर आहेत का? त्यानंतर आपण ज्यावेळी विचार करतो क्रिटिकल, मतलब की मला एखाद्या ठिकाणी जायला पाहिजे किंवा नाही. आता तुम्ही या ठिकाणी सेशनला येण्याच्या आधी पहिल्या सेशनला तुम्ही आले नाही, बरोबर? मेजरली या ठिकाणी कोण होते पहिल्या सेशनला? हेमंत, गुंजन सुरुवातीला नव्हते, वंशिका होती, ओके, अँड ओ सागर या ओम, ओम इतके होते. Then तुम्हाला पहिल्या सेशनच्या नंतर पुन्हा माहिती मिळाली, then you R like की जा जायचं आहे किंवा जायचं नाही, ओके. तरीही दुसऱ्या सेशनची माहिती असल्याच्या नंतरही भरपूर लोक नाही आले. त्यानंतर तिसऱ्या वेळेला आले, ओके.
बन गेला.
मे बी पुढच्या वेळी नाही येणार, प्रॉब्लेम आहे, मतलब कुठंतरी वाटेल त्यांना की या ठिकाणी फायदा नाही म्हणून नाही येऊ शकत, हा त्यांचा प्रश्न आहे. पण या ठिकाणी आपण काय करतो, विचार करतो, फक्त विचार करतो, ठीक आहे. पण तुम्ही ज्यावेळी क्रिटिकली विचार करता, क्रिटिकली म्हणजे तार्किक, तुम्ही ज्यावेळी तार्किक विचार करता की माझा या ठिकाणी फायदा काही आहे, माझा या ठिकाणी तोटा काही आहे, मला याचा फ्युचरमध्ये फायदा होईल किंवा होणार नाही, माझा या ठिकाणी जो काही वेळ जातोय तो वेळ या ठिकाणी जर जात असेल तर त्या वेळेचा माझ्यासाठी फायदा होतो किंवा होतो होत नाही, ह्या सर्व गोष्टी आपण ज्यावेळी विचार करतो त्याला म्हणतो आपण क्रिटिकल थिंकिंग.
क्लिअर आहे इथपर्यंत? आता हे जे काही थिंकिंग मतलब विचार करणे, ही विचार करण्याची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण मेंदूमध्ये चालते का तुमच्या? पूर्ण मेंदूमध्ये चालते का? हम्म? पूर्ण मेंदूमध्ये चालत नाही. आपला मेंदू जो आहे तो एक समोरचा भाग, तुम्हाला जर सांगायचं झालं तर हा एक भाग आहे समोरचा, then middle and then last वाला पार्ट. इतकं क्लिअर आहे? तर आपण ज्यावेळी विचार करतो ते पण क्रिटिकली, फक्त जर विचार करत असाल तुम्ही की मला आता भूक लागलेली आहे किंवा नॉर्मली लागली तर मला भूक लागलेली आहे किंवा मला या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, रँडमली जे काही विचार आपल्या मनामध्ये येतात, एका दिवसाला किती विचार येतात? साठ ते सत्तर हजार विचार माणसाच्या मनामध्ये म्हणजे ब्रेनमध्ये एका दिवसाला येतात. त्यापैकी लक्षात किती राहतात?
दोन
दोन तीन. हम्म? किती लक्षात राहतात?
दहा वीस.
दहा वीस लक्षात राहतात. ठीक आहे. काल काय काय केले लिहिता येईल तुम्हाला? लिहा, पॉइंटमध्ये लिहा, पॉइंटमध्ये दोन मिनिटामध्ये लिहा. ठीक आहे. नाही आहे नोटबुक? अंशुल तिथून नोटबुक घे माझ्यावर. कशासाठी आले तुम्ही? हा, तुम्हाला माहिती नव्हतं? मग पेज पाहिजे देत आहे?
Sir pen.
Anshul sketch pen घे.
दे
ए.
मले मले दे. तीन पेज.
तिकडे जाऊ.
तिकडे.
विराट तिथंच ठेव, तिकडे जाऊ. Quickly quickly. Last thirty second.
Notebook है, नोटबुक छोटी नोटबुक। अबे आप ये पांढरा कलर भी है।